की हे इतके जास्त बोलताय, अरे हे लोक थांबले कसं करायचं? उलट माझ्या त्याला दोन वेळा खालती ओढलं की शांत बसा, लोकांना त्रास होतो, मी जरा जास्त बोलतोय, कारण माझी जास्त बोलण्याची इच्छा असूनही बोलू शकत नाही, कारण ठिकाण व्यवस्थित नाही आहे. आपण सगळे आलात, खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. पण प्रत्येकाला, तुमच्या आजूबाजूच्या प्रत्येकाला, प्रत्येक सर्वसामान्य माणसाला शिवसेनेचा आधार वाटावा अशा पद्धतीत तुम्ही ते संघटन उभं करा, तुमचं स्वतःचं नेतृत्व उभं करा, ज्याच्यातून खऱ्या अर्थाने प्रखरपणे आणि अतिशय आक्रमक अशी संघटना आपल्याकडे उभी राहील, जी आक्रमक लोकांसाठी असेल, स्वतःसाठी नसेल, अशा पद्धती संघटना उभी करा. कालच्या दिवसाचा विषय सांगतो, आणखी एक माझ्या मनातला विषय सांगतो सुनील भाऊ. पहिल्यांदा जीवनामध्ये पोलीस गाडी टाकण्याचा चंद्रकांत पाटलांचा पहिला हे होता. पण ज्यांनी कोणी टाकलाय ना, ज्यांनी कोणी टाकलाय हो तो गयो ठाकूर, जो बी असेल तो, मी इथून चॅलेंज करतो त्याला आता की काल शिव ज्या पद्धतीमध्ये आंदोलन चिरडण्याचा शेतकऱ्यांचा प्रयत्न झाला, तीन हजार दोनशे रुपयाप्रमाणे चौरस मीटर प्रमाणे दोन हजार तेरा मध्ये शेती घेतल्या गेली. तुमच्या लक्षात आणून देतोय, Muktai Nagpur Mumbai highway, Nagpur Mumbai highway, Nagpur Mumbai आपला हायवे, कोणता आपला हायवे, त्याच्याबद्दल शहात्तर लोकांना तीन हजार दोनशे स्क्वेअर मीटर प्रमाणे पैसे दोन हजार तेरा मध्ये मिळाले. कधी मिळाले? तीन हजार दोनशे प्रमाणे. त्यात आमचे सन्माननीय माजी आमदार त्यांना बी तीन हजार दोनशे प्रमाणे मिळाले. ठीक, हरकत नाही, मिळाले, चांगलं झालं. किंवा त्यांच्या त्यांच्यासारख्या अनेकांना मिळाले, चांगलं झालं. शेवट शेतकऱ्यांना पैसे मिळणे तुमच्यासाठी माझ्यासाठी आनंदाचा विषय, कायमस्वरूपी ती त्याच्यावाली रोजीरोटी जाते, भेटले, चांगलं झालं. तेरा म्हणजे पंचवीसमध्ये आता बारा तेरा वर्षानंतर पैसे वाढले पाहिजे, कमी झाले पाहिजे? आता दोनशे ऐंशी चौरस मीटर प्रमाणे पैसे मिळत आहे. किती? दोनशे ऐंशी चौरस प्रमाणे. दोनशे ऐंशी चौरस मीटर म्हणजे अठ्ठावीस रुपये स्क्वेअर फूट. आता अठ्ठावीस रुपये स्क्वेअर फूटने सरकारची जर जमीन कुठेतरी देणं असेल तर चला पळा, आपण सगळ्यात धावत जाऊन घेऊन घेऊ, गर्दी पडेल तिथे. पण तुमची जमीन तुम्ही दोनशे अठ्ठावीस अठ्ठावीस रुपये प्रमाणे द्याल का? आमची जमीन कशी घेताय? खऱ्या अर्थाने हा मुद्दा होता. आणि हा मुद्दा जे घेऊन लोक आले इथे, तिथून काहीतरी पैशात आले, कोणतरी सुपारी घेऊन आले आम्हाला अटक करण्यासाठी किंवा आंदोलन चिरवण्यासाठी. अरे एखादा शेतकरी आमचा संचालक भाऊ आहे, त्याचा शेतीचा रस्त्याचा वाद आहे, शेतीचा रस्ता त्याला मिळाला, समोरचा जाऊ देत नाही आहे, त्याला जर दोन लोकांचं पोलीस प्रोटेक्शन घ्यायचं असलं तर पंधरा दिवस चकरा मारावं लागतात. प्रत्येक माणसाचे पाच पाच हजार रुपये, प्रत्येक पोलिसाचे पाच पाच हजार भरावं लागतात, तेवढे भरून बी आमच्यासारख्या चार फोन करावं लागतात, तेव्हा पोलीस प्रोटेक्शन येतं. इथे तर चार चार प्लाटून आले होते. ॲडिशनल एस पी जे कायदा सुव्यवस्था सांगता काही वाटत नाही की दोन दिवसापूर्वी चार दिवसापूर्वी पारोड्यामध्ये का तरुणांचा डायरेक्ट चौकामध्ये निर्गुण खून झाला हे सांगताना वाटत नाही. भुसावळमध्ये का नगरसेवकांचा गँगवॉरमध्ये डायरेक्ट खून झाला, गोळ्या घातल्या चोवीस, ते काही वाटत नाही. परवा परवा नरबळी दिला गेला, ते काही वाटत नाही. आणि मला पोलीस प्रशासन इतकं चांगलं काम करत आहे. येणाऱ्या काळात त्या एस पी कार्यालयाला पण कायदा व्यवस्था अशीच राहिली तर घेराव घालण्याची ताकद तुमची माझी आहे, ते ठेवू आपण.
शेवटी राज्याला त्या गृहमंत्री महोदयांच्या लक्षात हे आलं पाहिजे ना. त्यांच्या लक्षात जर आणायचं आहे, सरकारच्याच लक्षात जर आणायचं आहे की हे बिनकामाचे लोक इथे बसवले आणि त्यांच्यामुळे कायदा सुव्यवस्था ढसळते आणि मोठ्या प्रमाणामध्ये दोन नंबरच्या धंद्यांना ऊत आलाय, ते जोपर्यंत सरकारच्या लक्षात येत नाही, माझ्या मुख्यमंत्र्यांच्या लक्षात येत नाही, उपमुख्यमंत्र्यांच्या लक्षात येत नाही, तोपर्यंत त्यांचं लक्ष इकडे जाणार नाही. आणि ती जबाबदारी तुमची माझी आहे. जो कारगल झाला प्रकार, त्या प्रकाराच्या व्यतिरिक्त येणाऱ्या काळामध्ये आंदोलन मोठ्या प्रमाणात करण्याची तुमची माझी जबाबदारी आहे. आणि जसे जसे आदेश आपल्याला येतील त्या पद्धतीने आपण ते आंदोलन मोठ्या प्रमाणात उग्र स्वरूपात करूया. आपण सगळे एकडा शॉर्ट नोटीसवर आले, आम्हाला ऐकून घेतलं एवढं उन्हात आणायचं, त्याच्याबद्दल मी आपले आभार मानतो आणि दिलगिरी व्यक्त करतो की अशा जागेवर आपल्याला बसायची संधी उपलब्ध झाली, त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने मी आपले मनपूर्वक दिलगिरी पण व्यक्त करतो आणि ती दिलगिरी मी आमच्या भाऊकडून करून घेईल, त्यात काही शंका नाही. पण आज भाऊंचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे आज वाढदिवस इथे शॉर्टमध्ये काल मी जाऊ नाही शकलो, त्यांची नाराजी आहे, पण ते आज पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आणि आमच्या भाऊंनी, सूर्यकांत भाऊंनी मी चांगली हे केली म्हणून त्यांचाही सत्कार या निमित्ताने जिल्हा प्रमुखाच्या हातून होईल, त्याच्याबद्दल मी त्यांना विनंती करतो. आणि भविष्यातलं राजकारण हे तुमच्या सगळ्यांच्या सोयीचं असेल अशी मी या निमित्ताने आपल्याला ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.